आज केंद्र सरकारने सहा डिसेंबर दोन हजार तेवीसला मॉलॅशिस पासून बिहेवी हेवी आणि ज्यूस आणि सिरपच जे मोलॅशिस असायचं त्यापासून इथेनॉल करण्यासाठी सहा डिसेंबरला केंद्र सरकारने एक स्टे दिला होता किंवा बंदी घातली होती आणि आम्ही गेले अनेक महिने ह्याचा पाठपुरावा करत होतो राष्ट्रीय सहकारी साखर संघामार्फत आम्ही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांना भेटलो पेट्रोलियम मिनिस्टरला भेटलो पत्र दिलं आणि आज मला सांग आनंद वाटतो की आत्ता काही तासापूर्वी केंद्र सरकारनी ती बंदी उठवलेली आहे आणि आता चोवीस पंचवीसला जो गळीत हंगाम आता होणार आहे त्यामध्ये ज्या ज्या कारखान्याकडे डिस्टलरी आहे त्या त्या कारखान्याला बी हेवी मलेशियस पासून इथेनॉल काढायला आणि सिरप आणि ज्यूस पासून इथेनॉल काढायला जी बंदी होती तेवीस डिसेंबर सहा डिसेंबरच्या ऑर्डरची ती बंदी आता उठलेली आहे आणि मला असं वाटतं एक अतिशय चांगला निर्णय झालेला आहे राष्ट्रीय सहकारी साखर संघाच्या पाठपुराव्याला यश आलं आणि मला वाटतं ह्या देशातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याचा खूप मोठा दिलासा मिळणार आहे कारण चोवीस पंचवीसचा जो गळीत हंगाम जो ऑक्टोबर नोव्हेंबरला सुरू होणार आहे त्या गळीत हंगामामध्ये आपल्याला साखरेपेक्षा इथोनॉलला दर चांगला मिळेल आणि शेतकऱ्यांच्या उसाला दर सुद्धा आपल्याला चांगला देता येईल आणि मला एक अतिशय चांगला निर्णय झाला मी त्याचं राष्ट्रीय सहकारी साखर संघाच्या वतीने मी त्या निर्णयाचं स्वागत करतो मी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब मोदी साहेब आणि संबंधित खात्याच्या मंत्र्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो वास्तविक पाहता सिरप आणि बीएवी मॉलेशियस पासून इथेनॉल करण्यासाठी जवळपास पन्नास हजार कोटीपेक्षा अधिक रकमेची गुंतवणूक ही सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यामध्ये केंद्र सरकारच्या धोरणाप्रमाणेच केली होती परंतु हा साखरेचा तुटवडा भासेल का काय अशा माध्यमातून ज्यावेळेस बातम्या पुढे आल्या आणि त्यामुळे हा बॅन होता बंदी होती ती आता उठवलेली आहे आणि ह्याचा निश्चितच ह्या देशातल्या पाच कोटी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना फायदा घ्यायला अशा राहणार नाही मी केंद्राचा अभिनंदन करतो